यवतमाळ जिल्ह्यातील 7 विधानसभा मतदारसंघातील तुमच्या तालुक्यातनी तुमच्या विधानसभा मतदारसंघात कोण निवडून आलं याची फटाफट लिस्ट पाहून घ्या मित्रांनो. पूर्ण राज्यातले महायुतीचे आमदार सर्वात जास्त निवडून आले मित्रांनो. आणि आपल्या यवतमाळ जिल्ह्यातसुद्धा 7 पैकी 5 मतदारसंघात महायुतीचा विजय झालेला आहे. पहिला मतदारसंघ आहे दिग्रस दारव्हा नेर मतदारसंघ. या मतदारसंघातून संजय भाऊ राठोड पाचव्यांदा निवडून आलेले आहे. त्यांनी माणिकराव ठाकरे यांचा 28,775 मतांनी पराभव केलेला आहे मित्रांनो. संजय भाऊ राठोड यांना 1,43,115 मतं मिळाले आणि माणिकरावजी ठाकरे यांना 1,14,340 मते मिळालेली आहे. आर्णी मतदारसंघातनी भाजपचे राजूभाऊ तोडसाम विजय झालेले आहे. त्यांनी जितेंद्र मोघे यांचा 29,313 मतांनी पराभव केलेला आहे मित्रांनो. मित्रांनो, तिसरा मतदारसंघ आहे राळेगाव. राळेगाव विधानसभा मतदारसंघामध्ये मतमोजणीच्या पहिल्या फेरीपासून प्रचंड चुरस होती आणि या चुरशीमध्ये भाजपचे अशोक उईके हे निवडून आलेले आहे. त्यांनी हॅट्रिक केली आहे. डॉक्टर अशोक उईके यांनी वसंतरावजी पुरके यांचा 2812 मतांनी पराभव केला आहे. डॉक्टर अशोक उईके यांना 1,01,398 मतं मिळाली, तर प्राध्यापक वसंतरावजी पुरके यांना 98,586 मतं मिळाली आहे मित्रांनो. चौथा मतदारसंघ आहे मित्रांनो वणी विधानसभा मतदारसंघ. वणी विधानसभा मतदारसंघामध्ये उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेचे संजय दरेकर हे निवडून आलेले आहे. उद्धव सेनेचे संजय दरेकर यांना 94,618 मते मिळाली, तर भाजपचे बुदकुरवार यांना 79,058 मते मिळाली मित्रांनो. आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे राजू उंबरकर यांना तिसऱ्या क्रमांकाचे 21,977 मते मिळाली. पाचवा विधानसभा मतदारसंघ आहे मित्रांनो यवतमाळ. यवतमाळमध्ये Congress आणि भाजपची सरळ टक्कर होती आणि याच्यातनी Congress चे अनिल उर्फ बाळासाहेब मांगुळकर हे 11,381 मतांनी विजयी झाले आहे. यवतमाळ मतदारसंघातून Congress चे उमेदवार अनिल बाळासाहेब मांगुळकर यांना 1,17,504 मतं मिळाली आणि भाजपचे मदन येरावार यांना 1,06,113 मतं मिळाली आहे मित्रांनो. आणि वंचितचे नीरज वाघमारे यांनासुद्धा 5,432 मते मिळाली. सहावा मतदारसंघ आहे मित्रांनो उमरखेड. उमरखेड विधानसभा मतदारसंघामध्ये भाजपचे किसन वानखेडे यांनी 16,629 मतांनी Congress उमेदवार साहेबराव कांबळे यांचा पराभव केला आहे. किसन वानखेडे यांना 1,08,682 मते मिळाली, तर Congress चे उमेदवार साहेबराव कांबळे यांना 92,053 मते मिळाली. या मतदारसंघातनी Congress कडून विजय खडसे हे बंडखोर होते मित्रांनो, त्यांना 2,881 मते मिळाली. तर भाजपचे बंडखोर जे मनसेकडून उभे होते राजेंद्र नगरधने त्यांना 7061 मते मिळाली मित्रांनो. पुसदमध्ये इंद्रनील नाईक यांना एकूण 1,27,934 मते मिळाले आणि राष्ट्रवादी शरद पवार गटाचे शरद मेध यांना 37,195 मतावर समाधान मानावं लागलं मित्रांनो. या सरळ लढतीमध्ये राष्ट्रवादी अजित पवार गटाचे इंद्रनील नाईक यांनी 90,769 इतक्या मताधिक्याने दणदणीत विजय मिळवलेला आहे. हे होते मित्रांनो यवतमाळ जिल्ह्यातली 7 विधानसभा मतदारसंघातली चुरशीच्या लढतीतनी विजय झालेल्या उमेदवारांची यादी. व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये सांगा आणि चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका मित्रांनो. भेटूया अशाच नवीन अपडेटमध्ये पुढील व्हिडिओतनी.